नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या जर्सी गाई बाजारामध्ये. तर आपण बाजारातील पहिला रो असेल, दुसऱ्या व्यथा असेल, सर्व प्रकारचे त्या ठिकाणी गायांची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी असतील, पहिल्या गाई असतील, पार्ट्या गाई असतील, कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करू. मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू.
मग मालक नाही त्यांना घ्या.
नमस्कार, किती वेळ येतात आहे?
दुसऱ्या.
पोटाला दुसरा आहे.
हा.
बरं, दाताला कसं आहे?
चार दात आहे. चार दात आहे.
चार दात आहे. किती दिवस बाकी आहेत?
येले येले.
कितीला दिले?
दिल नाही काय मागते ते.
येईल काय?
हा.
कधी कधी खाली झाले?
4 दिवस झाले.
दूध किती आहे आता?
15-16 लिटर आहे दोन टाइम.
15-16, म्हणजे अजून वाढणार आहे.
हा.
बर, किती किंमत सांगितली?
1.10 सांगतात मला.
एकदा कितीपर्यंत सुटेल?
आता मालक काय माहित.
बर, मोबाईल नंबर द्या.
9665 17 06 32.
हां हां, ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हो. इंदापूर.
इंदापूर.
हा.
किती वेळ येतात आहे?
हे पहिला आहे.
पहिला रोय आहे. दाताला?
दोन दात.
दोन दात. किती दिवस टायमिंग आहे?
येलय.
कधी येले?
हा, गुरुवारी. गुरुवारी.
गुरुवारी. किती दूध चालू आहे आता?
आता देत आहे 14 लिटर दोन टायमाला देत आहे.
14 लिटर दोन्ही टायमाचं, 7-7 लिटर आहे.
हां. हा.
किंमत किती सांगताय?
सांगायला 70.
70. कितीपर्यंत मागणी होती?
55ला मागते ती.
50-55 पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडायचं?
60 आलं तर देऊन टाकायचं.
60च्या वर आलो दे. मित्रांनो, बघू शकताय कसं वगैरे. मोबाईल नंबर द्या.
7821 07 97 34.
हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर बावडा.
हा.
किती वेळ येत गाई?
दुसऱ्या येताचे.
पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला?
पहिले येताना सात सात चाललेली.
7-7.
हा.
बर, किती किंमत सांगताय?
किंमत 50,000.
50,000. बर, तर मित्रांनो बघू शकताय. कुठल्या ब्रेडमध्ये येते बाई?
हा?
कुठल्या ब्रेडमध्ये?
जर्सी.
जर्सीमध्ये येते. बर, कितीला होईल व्यवहारला बसलो?
होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल का? कितीपर्यंत तरी?
देऊ हिशोबाने गिरायक आलं.
तर तुमची काय अपेक्षा आहे द्यायची किंमत?
काय नाही, 50 आलं देऊन टाकाय.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
77 76 96 08 17.
हा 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 08 ठीक आहे भैया, धन्यवाद.
17.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर बावडा.
हा.
बर, किती वेळ येतात आहे?
ही दुसरी हातात आहे.
दुसऱ्या वेतात आहे.
हा.
बर, किती दिवस बाकी आहेत? पुढे घ्या जरा.
ह्याला वय?
हा,
ह्याला 5-6 दिवस टाइम आहे.
5-6 दिवस टाइम आहे काय?
हा.
बर, किती किंमत सांगताय?
हे सांगाय 70.
किती?
70 75.
70. चार दात आहे काय?
हा,
बर, तर चार दात पहिल्यावर कालवडा आहे मित्रांनो. 70,000 सांगायला किंमत आहे. द्यायची किती किंमत?
50 पण देऊ.
50,000 सोडाय.
हा,
मोबाईल नंबर द्या.
80 10 25 86 17 86 17.
हा, 25. ठीक आहे भैया, धन्यवाद.
इंस्टाग्रामला टाका की.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येतात आई?
दुसऱ्या हाताच आहे.
दुसऱ्या येतात. पहिल्या येताला किती चालले दुधाला?
बीजे पहिले आता चाललंय 8-8 लिटर.
8-8 लिटर, 16 लिटर दिले.
हा,
बरं, दाताला कसं आहे?
दाताला कडदात आवर केलाय.
कड दातावर आहे काय? किंमत किती सांगताय?
किंमत काय सांगायचं आहे ना, 40.
40,000.
हा.
कमी जास्त होईल का?
हा, होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
Mobile number
Mobile number.
93 70 70 01 22.
हा, ठीक आहे. अजून खाली झाले नाही ना?
हा, या झाली आहे.
वेले का व्यायचे? या झाले. 40,000 किंमत.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. टेंभुर्णी.
टेंभुर्णी. बरं, हे किती वेळ येतात आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. पार्टी आहे का यायला झाले?
पार्टी आहे, पार्टी.
पार्टी काय. किती चालू आहे दूध?
5-5 लिटर चालू आहे.
5-5 लिटर दूध चालू आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकताय, 5-5 लिटर या गाईचं दूध चालू आहे. घ्या परत घ्या. तर 5-5 लिटर दूध आहे या गाईला. दाताला कसं आहे?
दाता जुळले.
दाताला जुळले. किती महिने झाले? हॅलो,
दूध आता 2-3 महिने झाले गेलेले.
आता काय भरवले किंवा गाभण काय सुद्धा व्यापार आहे काय?
नाही भरवले, आपला व्यापार आहे. हा, ही जे सांगतोय 30,000 रुपये.
बरं, किती किंमत सांगता येईल? 30,000. व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्त?
होईल की कमी जादा.
कितीपर्यंत सुटेल फायनल?
काय करू इकडे तिकडे 4-5 हजार.
किती? 20,000ला. तर मित्रांनो 20,000 आलं सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. फायनल किंमत सांगितली द्यायची मालकांनी. 5-5 लिटर दूध आहे. जर कोणाला लागली तर यांचा आपण नंबर देणार आहे, त्या ठिकाणी संपर्क साधू शकताय. ठीक आहे दादा, बांधा. नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. वैराग.
हां, वैराग.
वैराग.
किती वेळ येतात आई?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. पार्ट आहे काय?
दुधावर आहे. हां, दोन टायमाला 10 चालू आहे.
हां, किती चालू आहे दूध? दोन टायमाचा 10-10 लिटर.
10.
आता 10-10 लिटर एका टायमात?
एका टायमाला सकाळ 5, संध्याकाळ 5.
हा, म्हणजे दोन टायमाचा मिळून 10 लिटर दूध आहे.
10 लिटर.
बरं, दाताला संपले काय?
जुळले.
जुळले. किती किंमत सांगताय?
25.
25,000 सांगायला. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
देऊ देऊ की कमी जास्त.
कितीपर्यंत सुटेल?
22ला देऊ.
22ला दे. घ्या पुढं परत. मित्रांनो बघू शकता, 22ला द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. 5-5 लिटर सध्या दूध आहे गायला. बऱ्यापैकी जरा थोडी झाडानं खराब आहे गाय. बांधा, मोठ्या मापाची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा.
95 18 71 93 34 34.
95 18 71 93. ठीक आहे, धन्यवाद. हिची काय सांगता किंमत?
हिचं 25,000 रुपये.
25.
गाभण आहे 3 महिन्याची.
3 महिने तपासून आहे का?
हां,
तर दूध गाभण गाय मित्रांनो, जर्शीमध्ये येते ना?
दूध गाभण. हां, जर्सीमध्ये.
तर दूध गाभण 3 महिन्याची गाभण आहे. किंमत किती सांगता?
किंमत 25.
25,000.
होय, तर 25,000 किंमत आहे. 3 महिन्याची गाभ आहे, तपासून देणार आहेत. आणि दूध किती चालू आहे हिचं?
दूध आता 4-4 चालू आहे
4 लिटर एका टायमाला.
एका टायमाला सकाळी.
हे 8 लिटर दूध आहे मित्रांनो. आणि गाभण पण आहे 3 महिन्याची. 25,000 किंमत सांगितली. फायनल कितीला सुटली?
फायनल 22,000 रुपयाला देऊ.
22ला देऊ.
हां, 95 18 71 93 34.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा. ह ह काय बोलीत गाय मिळते आपल्याकडे
चक्का बन दुधावर.
दुधावर? काय समजा फसवणूक झाली तर?
काय नाही, बदलून काय
आता तुम्ही शेतकऱ्याकडनं आणताय गाई, जर एखाद्या शेतकऱ्याला दिली जर त्यात काय समजा खोट आली तर कसं बसून मिटवताय?
आपण त्यांना बदलून दुसरी देऊ.
गायला गाय बदलून देताय.
बदलून देऊ. हो.
बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माळशिरस.
माळशिरस. किती दिवस बाकी आहेत याला?
त्याला 20 दिवस बाकी आहे.
20 दिवस बाकी आहेत. पहिला रोय ना?
पहिला दोन दादा
दाताला कसं आहे? 2 दात. आता दात लावलाय.
लावला.
बर, किंमत किती सांगताय?
किंमत 30-60 सांगतोय.
60,000 सांगायला. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय 60,000 मालकाने किंमत सांगितली. तुम्ही शेतकरी आहे?
शेतकरी
शेतकऱ्याजवळ जे गाय आहे बघू शकताय ठेप्याला वगैरे कसं आहे. अजून त्या ठिकाणी कच्चा आहे, कास करणार आहे. किती होईल किंमत? फायनल द्यायची किंमत किती?
तिचं 55 फायनल आहे.
55ला द्यायची काय? बर, गाय म्हणजे तुम्ही कालवड सांभाळलाय का कसं?
सांभाळलेला आहे.
घरी सांभाळायला काय?
हां.
बर, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
99 75 99 75 14 26 35.
99 95 हा 14 हा 35.
हां.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माळशिरस.
माळशिरस. पार्टी काय का?
हा, पार्टी आहे.
बरं, घ्या पुढं. गाभण आहे काय?
हा, लावलेले.
गाभ आहे काय? लावले का?
हो.
किती चालू आहे दूध हिला?
तिला 9 लिटर दूध आहे दोन टायमात.
आता सध्या 9 आहे. म्हणजे एका टायमाला 4 4.5 4 4.5.
हो हो.
बर, दाताला
दाताला 4 दाता.
4 दात आहे. किंमत किती सांगितली?
तिचं 45.
45,000. बर, व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
हा, करू इकडे तिकडे.
व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
हा,
कितीपर्यंत फायनल एक किंमत सांगा की.
इकडे तिकडे करून देऊ काय?
इकडं तिकडं करून देता काय?
थोडंफार करू काय?
तरी 40ला सोडा.
40च्या आसपास देऊ.
हा, ती द्यायची किंमत का विचारतोय, जर कोणाला लागली चॅनलच्या माध्यमातून जर फोन आला तर तुमचा फायनल व्यवहार व्हावा.
हा, हो हो.
चॅनलच्या माध्यमातून जर कोण आलं तर तुमचा डायरेक्ट व्यवहार व्हावा, त्यासाठी तुम्हाला फायनल किंमत विचारतो.
काय 40च्या अलीकडे आल्यावर देऊ हिशोबाने काय.
40च्या पण अलीकडे आलं तर द्यायचं.
हो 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 हो, शेतकरी.
ठीक आहे. शेतकरी आहे का तुम्ही? मोबाईल नंबर द्या तुमचा.
75 59 43 26 30 30.
हां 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 26. ठीक आहे दादा, धन्यवाद. गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. ठीक आहे. नमस्कार काका, कुठल्या गावचा आहे? नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
लोटवडे.
लोटेवाडी.
हां.
बर, ही जर्शी गाय आहे ना?
हा.
दाताला कशी आहे?
राशेल चौशे.
चार दात.
हा.
बर, काय व्याल झाली आहे कसं?
पार्टे.
पार्टी आहे. किती चालू आहे दूध?
हा, 5 लिटर चालते.
एका टायमाला दोन टायम?
एका टायमाला.
बर, किती किंमत सांगितली?
तिथे 30,000 रुपये सांगितले.
बर, एक मिनिट जरा फिरून जातो. हा.
हा.
शेतकरी मित्रांनो, 30,000 मालकांनी किंमत सांगितली. पार्टी गाय ही. गाभण आहे काय? गाभण आहे गाभण?
हा.
गाभ आहे काय?
नाही नाही, पार्टे.
पार्टी गाभ नाही अजून. तर गाभ नाही, 5-5 लिटर दूध आहे. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की जर्शी गाय दाखवा. तर बाजारात अशी क्वचित एखादी जर्शी येते मित्रांनो, नाहीतर बऱ्यापैकी HFला HF गाय असतात. किती आलं तर सोडा हे सर?
हा.
किती आलं तर द्यायचे?
द्यायची 25 पर्यंत.
25 पर्यंत द्यायचे काय? शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर द्या की तुमचा.
8637715076.
हां, 50.
76.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
वेळापूर.
वेळापूर. किती वेळ येतात आई?
हे तिसरे आता आहे. तिसरे आता आहे.
तिसऱ्या येतात. व्याला झाले का कसं आहे?
वेळ झाले.
काय किंमत सांगताय?
हे 55,000 किंमत सांगतोय.
55. जर्शी नाही?
जर्शी.
तर मित्रांनो बघू शकता जर्शी. शेतकरी आहे भैया?
हां, शेतकरी आहे.
शेतकऱ्याजवळ किती दिवस बाकी आहेत?
हे अजून एक 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस घेईल. बर, फायनल काय होईल व्यवहारला बसलो? व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
फायनल 50 पर्यंत सुटेल बघा.
50 आलं का द्यायचे. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
7248949083.
गाव कुठलं म्हणलं?
वेळापूर.
वेळापूर. ठीक आहे, धन्यवाद. आज ना शेतकरी मित्रांनो बघू शकताय सांगोल्याचा त्या ठिकाणी बाजार अशा पद्धतीने भरलाय. तर आपल्याला कोणाला जर गाई पाहिजे असतील तर आपण जे नंबर दिले त्यावरती संपर्क साधा, मला डायरेक्ट फोन करू नका मित्रांनो. आणि दुसरा विषय म्हणजे आज बाजारबंदच्या अफवेमुळं त्या ठिकाणी बाजारात गाई देखील कमी आली, त्या बघू शकताय. इथं उभा राहायला जागा नसते प्रत्येक बाजारी. तर व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार, धन्यवाद.